कुरकुरीत भट्टीमध्ये भाजल्यासारखे kharedane हे सगळ्यांनाच आवडतात. भरपूर असा प्रोटीन आणि फायबरचा स्रोत म्हणजे हे kharedane आणि अगदी भट्टीमध्ये भाजतात ना तसेच आपले हे घरच्या घरी kharedane बनवून तयार झाले आहेत. याची एक सोपी पद्धत आहे. आपण फार वेळ असा काही न घालवता कुकरच्या एका शिट्टीमध्ये हे असे मस्त kharedane तयार करणार आहोत. हे kharedane तुम्ही प्रवासात टाइमपास म्हणून खाण्यासाठी नेऊ शकता किंवा मुलांना लहान सुट्टीच्या डब्यामध्ये सुद्धा हे kharedane देऊ शकता, कारण यामध्ये भरपूर प्रोटीन आणि फायबर आहे, म्हणून हे kharedane अतिशय पौष्टिक आहेत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण kharedane बनवण्यासाठी शेंगदाणे कोणते वापरायचे ते पाहणार आहोत. इथे मी दोन प्रकारचे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यापैकी हे जे आपले नेहमीचे गुलाबी रंगाचे जे शेंगदाणे असतात ते त्याला घुंगरू शेंगदाणे असं म्हणतात. आणि हे जे आहेत ते बघा थोडेसे टपोरे आणि असे थोडेसे काळपट रंगाचे असतात, म्हणजे अगदी गडद चॉकलेटी रंग म्हणतो ना तसे असतात. थोडे आकाराने मोठे असतात आणि ना हे चवीला सुद्धा छान असतात, म्हणजे थोडेसे यांना तेल सुद्धा जास्तीचं असतं आणि थोडासा गोडसरपणा असतो. त्यामुळे जर तुम्हाला मिळाले तर हे असे, याला लातूर शेंगदाणे म्हणतात किंवा सोलापुरी शेंगदाणे म्हणतात, तर असे हे शेंगदाणे जर तुम्हाला मिळाले ना तर kharedane बनवण्यासाठी या शेंगदाण्याचा वापर करू शकता. पण जर का नाही मिळाले तर आपले नेहमीचे हे जे शेंगदाणे आहेत ते वापरलेत ना तरीही चालेल. आता आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ना हे आपल्याला थोडेसे वाफवून घ्यायचे आहेत. त्याकरता इथे मी एक कुकर घेतलेला आहे. कुठल्याही भांड्याने ना जेवढे तुम्हाला शेंगदाणे kharedane बनवायचे आहेत तेवढे मोजून घ्यायचे आहेत. आता जेवढे बघा शेंगदाणे आहेत ना ते असे कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याला आपल्याला फक्त एक शिटी घ्यायची आहे आणि हे असे कुकरमध्ये पसरवून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे बुडतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे किंवा जेवढे शेंगदाणे होते तेवढंच सेम पाणी घातलं ना तरीही चालेल. म्हणजे शेंगदाणे पूर्णतः असे बुडायला पाहिजेत इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचे, फार सुद्धा पाणी घालण्याची गरज नाही. आता आपण गॅस चालू केलेला आहे आणि ना यामध्ये खारेपणा जो असतो ना तो येण्यासाठी इथे आपण मीठ घालणार आहोत. तर बघा आता साधारण आपल्याला जेवढं वाटतं त्यापेक्षा थोडंसं मीठ जास्तीचं घालायचं, कारण काय होतं बरंचसं मीठ पाण्याबरोबर निघून जातं, म्हणून मी साधारण 1 टेबलस्पून इतकं यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि गॅसची आच मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर फक्त आपल्याला कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला कुकरला शिजवायचं नसेल तर साधारणपणे 5 ते 10 मिनिटं पातेल्यात शिजवलं तरीही चालेल. आता शिजवलेले शेंगदाणे हे असे चाळणीमध्ये काढून घ्यायचे. फक्त एका शिट्टीमध्ये सुद्धा अगदी आरामात शिजतात. बघा याचा रंग थोडासा वेगळा झाला आहे आणि सगळं हे जे पाणी आहे ना ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे.
आता हे सगळे असे निथळून घ्यायचे आणि एक सुती कापड असं अंथरून घ्यायचं आहे. या नॅपकिनवर सगळे आपल्याला हे शेंगदाणे असे थोडेसे कोरडे करायचे, अगदी फार काही सुकवायचे नाही, थोडेसे त्याचा जो वरचा ओलसरपणा आहे ना तो फक्त थोडा कमी व्हायला पाहिजे. साधारण 4-5 मिनिटांमध्ये हे बघा असे कोरडे झालेले आहेत. आता आपण लगेच हे भाजणार आहोत. भाजण्यासाठी सुद्धा बघा मी फारसं असं मीठ घेतलेलं नाहीये, साधारण अर्धी वाटीत कप मीठ घेतलेलं आहे आणि असं हे कढईमध्ये पसरवलं आहे. 1 कप आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे आता आपल्याला चांगले असे सतत हलवत राहायचं आहे. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवला तरीही चालेल. सुरुवातीला हे शेंगदाणे ओले असतात, त्यामुळे शेंगदाण्यांना बघा तुम्ही बरंच असं मिठाचं कोटिंग झालेलं आहे, त्यामुळे सुद्धा हलकासा खारटपणा या शेंगदाण्यांना येतो. त्यामुळे आपण आधी जे सुरुवातीला मीठ घातलं ना ते प्रमाण अगदी बरोबर आहे, त्यापेक्षा जास्तीचं घालायचं नाही. गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवर सतत हलवत हलवत आपल्याला हे असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. फार जास्तीचं मीठ सुद्धा घालण्याची गरज नाही, थोडंफार जसं मी अर्धी वाटी मीठ घातलं तेवढं घातलं तरीही चालेल. आता बघा शेंगदाणे जसजसे कोरडे होतात तस तसं याच्यावरचं जे मिठाचं कोटिंग असतं किंवा जास्तीचं लागलेलं मीठ सगळं निघून गेलेलं आहे. बघा असे हे कोरडे झालेले आहेत. साधारण एक बॅच भाजायला आपल्याला 5 ते 7 मिनिटं जातात बघा आणि वरचं साल अगदी कुरकुरीत झाले असं निघायला लागलेलं आहे. इथपर्यंत भाजले म्हणजे आपले kharedane बनवून तयार झालेले आहेत. आता हे असे चाळून घ्यायचे आहेत. kharedane बनवायला अतिशय सोपे आहेत, घरच्या घरी झटपट आपले kharedane बनवून तयार झालेले आहेत. थंडीमध्ये आपल्याला शरीराला ऊब मिळावी याकरता हे kharedane तुम्ही आवर्जून तयार करा. अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा गरीबाचा बदाम म्हणजेच हे kharedane तर तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा तरी तयार करून पहा, कारण थंडीमध्ये भरपूर आपल्याला प्रोटीनची गरज असते, त्याचबरोबर शरीराला ऊब मिळण्यासाठी भरपूर असे आपण स्निग्ध पदार्थ खातो, जसे की मेथीचे लाडू, डिंक, ड्रायफ्रुट्स. तर हे खाण्यापेक्षा हे kharedane सुद्धा एक सोपा आणि उत्तम पर्याय आहे. त्यामुळे तुम्ही या थंडीमध्ये नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हाला हे kharedane पाहून तुमच्या शाळेची आठवण आली असेल तर कृपया कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.